मित्रांनो, जय जिजाऊ. पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे आणि वादळी वाऱ्यासह पाऊस असतो. आज वादळ जरा कमी वाटतंय, हवा सुटलेली नाही, शांत पाऊस पडतोय. परंतु शांत जरी पाऊस असला तरी गॅलरीमधून निसर्गाचं हे नैर रम्य दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आणि शुभा सुद्धा पावसाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतोय. सई सुद्धा या ठिकाणी पाऊस अनुभव. खर तर आंबे खायचा सीझन आहे. खर तर दिवसभर ऊन असतं, प्रचंड उखाडा असतो आणि घरात नाही नाही असं वाटत आणि थोडीफार हवा असते, परंतु आता पावसाळ्यासारखी परिस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीनं हा ज्या पद्धतीनं हे सगळं पावसाचं प्रमाण दिसतंय, हे खाली बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं पाऊस पडतोय. पुण्यात तुफान पडतोय, एकदम तुफान. आणि इतका पाऊस पावसाळ्यात असतो, वातावरण सुद्धा तसं पावसाळ्यातच असतं आणि पावसाळ्यासारखंच असतं. परंतु हे सगळं पाहत असताना हे बघा खाली कसा पाऊस दिसतोय. आणि हे अशा पद्धतीनं असं माझं मला वाटलं की तुम्हाला वीज पण कड कडकली आहे. विजेचा सगळा जो काही लपंडाव दिसतोय, किती पावसाळे आले, किती पावसाळे गेले, किती पाऊस खाल्ले, विजेचा कडकण्याचा सुद्धा आवाज येतोय. अशा तऱ्हेनं पावसाचा त्या ठिकाणी जो काही आनंद घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
वीज कडकली, वीज कडकली.
सिमेंटच्या जंगलामध्ये या सगळ्या पावसामध्ये हे असं सुंदर निसर्ग रम्य पूर्वेकडच्या बा बाजूनं आणि दक्षिणेकडच्या बाजूनं इतका आबाळ भरून आलंय. आपला संभाजी ब्रिगेडचा भगवा चोवीस सारखं घरावर असतोच आणि तो दाखवण्याचा किंवा प्रयत्न याच्यासाठी की भगवा तुमची माझी आपली शान आहे. आणि पावसामध्ये जर याचा आनंद घ्यायचा तर घ्यायचा का त्याच्यामुळं. आणि पावसाचे थेंब हे बघा आमची पावसामध्ये का असे ना, पण गॅलरीतली शेती, गॅलरीमध्ये सुद्धा आम्ही बऱ्यापैकी हिरवळ अशी जमा केलेली आहे. वेगळी वेगळी झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. वेगळे वेगळे दररोज पाणी घालत असतो, पण आता हेच पावसाचं पाणी या ठिकाणी पडत आहे आणि त्या पावसाच्या पाण्याचा तो अंदाज या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न आपण चांगल्या पद्धतीनं करत आहोत.
बघा झेंडा सुद्धा कसा असा मस्त भिजलाय, अक्षरशः त्या भिजलेल्या झेंड्याचं पाणी असं टप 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 खाली पडतंय. तुफान पुण्यामध्ये मुसळधार नाही म्हणणार, परंतु बऱ्यापैकी पाऊस पडतोय, बऱ्यापैकी एकदम. हे बघा आमची अजून गॅलरीतल्या बागेतली शेती, हिरवळ, आळूची पानं. हा मध्येच या ठिकाणी तुम्हाला ऊस, नारळाचं झाड दिसेल, ऊस दिसेल, परत आळूची पानं आहेत, ऊसावरची शेंग आम्ही म्हणतो, वेगळ्या वेगळ्या लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणतात. तुळस आहे. आणि दोन दिवस जरा गडबडीत असल्यामुळं झाडांकडे लक्ष देऊ शकलो नाही. आणि तिकडं पाऊस दाखव, फुल आलेले आहेत बागेमध्ये छानपैकी. काय हा ड्युएल कॅमेरा काय जास्त जमत नाही आणि तो किंवा त्याचा लाभ घ्यावा त्याच्यासाठी हा सगळा प्रपंच आहे. आणि काही गोष्टी जमल्याच पण पाहिजेत, काही गोष्टी जमण्यासाठी करायच्या असतात आणि काही गोष्टी जमल्या पाहिजेत यासाठी सुद्धा माणसाने प्रयत्नवादी राहिलं पाहिजे असं नेहमी राहून राहून वाटतं. पावसाचा अंदाज, पावसाचं वातावरण हे इतकं सुंदर आहे की बघा ना कसं एकदम अख्खं पुणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अख्ख्या पुण्यामध्ये पावसाचा आभाळ बघा, हे का आता वीज कडकणार बघा, शंभर टक्के वीज कडकणार. आणि असं वाटतं कधी कधी इतका पाऊस पडतोय पावसाळ्यासारखा, तर पावसाळ्यात काय होईल अजून, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. कारण काल परवाच तेरा तारखेला मुंबईमध्ये मोठं होर्डिंग्स पडून दुर्घटना झाली वादळ वाऱ्यामुळं. आज ते वादळ वारं तसं काही नाहीये, तुम्ही झेंड्याकडे बघू शकता, म्हणजे झेंड्याचा अजिबात म्हणजे असा हलत नाही, नाहीतर हवा सुटली ना इतका झेंडा म्हणजे फडफड फडफड फड करत असतो. आणि पाऊस पण तेवढा आहे, पावसात शांत पाऊस असल्यामुळे सगळी झाडं वगैरे तुम्हाला दिसत असतील बाहेरची, जरा दाखवण्याचा प्रयत्न करतो. झाडं बघा एकदम शांत आहे, म्हणजे अजिबात असं झाड हलत नाही किंवा काही नाही. आणि त्याच्यातून पाऊस पडतोय, पाऊस जाणवतोय, पाऊस बऱ्यापैकी पडण्याचा प्रयत्न करतोय. आणि पावसा हे बघा वीज परत कडकलेली आहे छानपैकी, आणि त्याचा आपण लाभ घेतलाच पाहिजे.
या सगळ्या अशा गोष्टी आहेत आणि त्या गोष्टीचा लाभ तुम्ही पण घेतला पाहिजे. मी म्हणजे काल नाही पण परवा असाच पाऊस बघितला. मी म्हणला अरे इतका पाऊस पडतोय आणि अजून म्हणजे मेच सुरू आहे, साधारणतः आज सतरा मे आहे आणि मे महिन्यात उन्हाळ्याच्या कडक सीझनमध्ये जर या ठिकाणी वाटतंय. शोभाला बोला जरा, काय शोभा काय करतोय पावसामध्ये?
काय नाही, आनंद चालतो.
आनंद घेतोय. कसं वाटतंय तुला पावसात? भिजला भिजला का नाही?
भिजलो गावाकडे, गावाच्या साईडला,
गावाच्या साईडला. कुठे गेला होता गावाला?
उस्मानाबाद.
धाराशिवला.
धाराशिव.
बर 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 बर, जा तिकडे पुढं. आणि कुणाच्या गावाला गेलता? मामाच्या गावाला.
हा, भिजला ना,
मग भिजला का तिथं? भिजायचं ना राव जोरात.
भिजलो ना मग.
भिजला ना? मग आता इथं भिजणं जाऊन टेरेसवर
जातो आता काय वेळाने.
भारी वाटतं ना, पण पाऊस येतोय ते.
हम्म.
बघा अजून पावसाचा जोर वाढला. आता पाणी सुद्धा पन्हाळ्यांचं टपटप करताना दिसतंय. हे बघा जास्त झेंडा पूर्ण ओला झालाय असं आहे. आणि छोटासा शोभाच म्हणला की पप्पा ब्लॉग काढत जावा तुम्ही, ब्लॉग काढला पाहिजे म्हणून. पावसाळा सुरू झालेला नाही पण सुरू झालेल्या पावसाळ्याचा पहिला ब्लॉग आता आपण असे आपल्या संतोष शिंदे ब्लॉग ह्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक वेगळ्या आपल्या गोष्टीवर बोलत राहूया, है की नाही? धन्यवाद. जय जिजाऊ.